भारतामध्ये ज्याला राहायला स्वतःचं घर नाही त्याला आपल्या जीवनाला काही अर्थ नाही असं वाटतं किंवा जीवन सगळं वाया गेलं असं वाटतं. आणि भारतामध्ये करोडो घरांची टंचाई आज सुद्धा आहे. विशेषतः जी माणसं घरं बांधतात त्यांना स्वतःची घरं नाहीत. गगनचुंबी इमारती बांधणाऱ्या मोठ्या मोठ्या शहरामधले जे बांधकाम कामगार आहेत त्यांना झोपडपट्टीत राहावं लागतं आणि त्यांचं स्वतःच्या मालकीचं घर नाही. घराबद्दल भारत सरकारने 1987 साली युनोमध्ये लिहून दिलेलं आहे की ज्याला राहायला घर नाही भारतामध्ये त्याला घर द्यायची जबाबदारी सरकारची राहील, पण त्याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाही. 7-8 वर्षापूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुद्धा जाहीर केलं होतं की सगळ्यांना घर देण्याची जबाबदारी सरकारची आहे, सर्व सुविधा सह घर देण्यात येतील, पण अजूनही घरांची समस्या सुटलेली नाही. 2025 मध्ये महाराष्ट्र शासनाने असं जाहीर केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये 30 लाख घरं बांधण्यात येतील, परंतु भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन हे लोकांची घरं बांधण्याच्या बाबतीमध्ये उदासीन आहे, त्यांना व्यवहार ज्ञान नाही आणि खऱ्या प्रश्नांची चेष्टा करतात असं आपल्या लक्षात आलेलं आहे. त्यांचं म्हणणं, तुम्ही 1.5 लाख रुपये घ्या आणि घर बांधा, तर 1.5 लाख रुपये मध्ये घर होऊ शकतं का? एकेकाची बाथरूमच 10-10 लाख रुपयाची असतात. 1.5 लाख रुपये मध्ये घर होत नाही. आणि जाणीवपूर्वक महाराष्ट्र शासन ज्यांना योजनामध्ये घर पाहिजे त्यांना जर स्वतःची जमीन नसेल तर हे 1.5 लाख रुपये सुद्धा मिळत नाहीत. आणि असे लाखो प्रत्येक जिल्ह्यामध्ये घर बांधणीचे अर्ज प्रलंबित आहेत आणि त्यांना घरं मिळालेली नाहीत. घर ही एक माणसाची फक्त राहण्याची गरज नसून ही एक भावनिक गरज आहे. सटवाईनं तुमच्या कपाळावर लिहिले म्हणून तुम्हाला घर मिळत नाही खोटं असून सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे लोकांना घरं मिळत नाहीत. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने निक्षून सांगितलेलं आहे की हे या कायद्यातलं कलम 22 आहे, त्याच्यामध्ये जी माणसं घरं बांधतात त्यांना घरं बांधून देण्याच्या योजना तुम्ही राबवल्या पाहिजेत. पण ह्या अंतिम निकाल सुप्रीम कोर्टाचे सुद्धा परवा आता करताना सरकार दिसून येत नाही आणि अत्यंत दुरावस्था बांधकाम कामगारांच्या बद्दल हे मंडळ महाराष्ट्रातलं करत आहे.
2011 सालापासून यांनी ठरवलेलं आहे की बांधकाम कामगार आणि घर बांधण्यासाठी आम्ही अनुदान देऊ. सुरुवातीला त्यांनी 2 लाखाची तरतूद केली. त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आम्ही जागा विकत घेऊ आणि घरं भाड्यानं देऊ म्हणून काही योजना राबवल्या. नंतर त्यांनी हे प्रधानमंत्री आवास योजनेला हा प्रकल्प जोडला आणि सगळं वाटोळं झालं. स्वतःची योजना त्यांनी शिल्लक ठेवली नाही. आणि असं करत करत त्यांनी आता विधानसभेमध्ये 30 नोव्हेंबर 2024ला असा ठराव केला की बांधकाम कामगारांना घरं मिळू नयेत अशी व्यवस्था करून ठेवली त्यांनी. पूर्वी असं होतं की बांधकाम कामगार जर नोंदीत झाला तर त्याला लगेच घर बांधण्यासाठी अर्ज करता येत होता, अनुदान मागण्याचा अर्ज करता येत होता. पण आता त्याने असं केलेलं आहे की त्याची नोंदणी 3 वर्षे सलग पाहिजे. त्याची नोंदणी जर 3 वर्ष नसेल तर त्याला अर्ज करता येणार नाही 2 लाख रुपये मिळण्यासाठी. आता ते 2 लाख रुपये देणार असं म्हणतायत. आणि या योजनेबद्दल अत्यंत कमी बांधकाम कामगारांना त्यांनी घरांच्यासाठी अनुदान दिलेलं आहे. म्हणजे आतापर्यंत ह्या मंडळाचा कारभार 2011 सालापासून सुरू आहे, ते आता 2025 साल सुरू आहे. एवढ्या वर्षामध्ये त्यांनी 1000 लोकांना सुद्धा घरांच्यासाठीचे 2 लाख रुपये दिलेले नाहीत. परंतु भांडी वाटप मात्र त्यांनी आता 15 लाख लोकांच्या पर्यंत केलेलं आहे. सुरक्षा संच जो दिलेला आहे तो 15 लाखांच्या पर्यंत दिलेला आहे. आणि घरांच्या विषयाबद्दल मात्र त्यांची उदासीनता दिसून येते, अर्ज मंजूर करत नाहीत. संगणकीय प्रक्रिया त्याची त्यांनी पूर्ण केलेली नाही. घरांचे जे अर्ज आहेत ते ऑफलाईन त्यांच्याकडे द्यावं लागतं, घर अर्ज स्वीकारत नाहीत अनेक जिल्ह्यांच्या मध्ये, ते तपासत नाहीत. त्यांच्यासाठी त्यांनी कमिटी नेमलेली आहे, त्या कमिटीसमोर तो अर्ज जाऊन मंजूर होत नाही. आता त्यांनी 30 नोव्हेंबर पूर्वी असं केलं होतं की ती सगळी यंत्रणा जी आहे ते जिल्हा ग्रामीण विकास योजनेशी यंत्रणेशी जोडलेली होती, ती आता त्यांनी परत बाजूला केलेली आहे. म्हणजे 2 खात्याची परमिशन लागायची आणि मग वशिल्याने मंत्री ज्या जिल्ह्यातला असेल, ज्या तालुक्यातला असेल त्यांचे अर्ज मंजूर करायचे, बाकीचे अर्ज फेकून द्यायचे, अशा पद्धतीने सुरू आहे. त्यामुळे एक चांगली योजना जी आहे घर बांधणीची, त्या घर बांधणीच्या योजनेबद्दल या मंडळाची अत्यंत सध्या दुरावस्था म्हणा, उदासीनता म्हणा आहे, किंवा त्यांची एक मानसिकता जी आहे ती बांधकाम कामगारांना घरं मिळू नयेत अशा पद्धतीची मानसिकता आहे. म्हणून आम्ही या प्रश्नाबद्दल असा विचार करीत आलेलो आहोत की बांधकाम कामगारांनी स्वतः आता पर्याय काढले पाहिजेत. या मंडळाचा आधार मिळो न मिळो, तर ते पहिला प्रयत्न असा आहे की मंडळाने जी त्याच्यामध्ये योजना केलेली आहे किंवा जी एक तरतूद केलेली आहे की बांधकाम कामगार स्वतःच्या गृहनिर्माण संस्था स्थापन करू शकतात आणि स्थापन केलेल्या गृहनिर्माण संस्थाला मंडळ मान्यता देईल आणि त्यांनी मान्यता दिली की त्यांना 2 लाख रुपये मिळतील. म्हणजे आता बांधकाम कामगार स्वतःची सोसायटीत निर्माण करू शकतात आणि एक बीज भांडवल म्हणून तरी त्यांना त्यातले 2 लाख रुपये मिळतील आणि 2.5 लाख रुपये जे आहे ते प्रधानमंत्री आवास योजनेखाली त्यांना मिळू शकतात. अशा पद्धतीने 4.5 लाख रुपये हे त्यांना घर बांधण्यासाठी मिळू शकतात मदतकारक म्हणून. त्याच्यातून इतर राहिलेलं जे कर्ज प्रक्रिया जर त्यांनी केली तर त्यांचं घरांचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होऊ शकतं. आता हे स्वतः <clears throat> बांधकाम कामगारांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि योजना आपल्याकडं वाकवून घेतली पाहिजे, वळवून घेतली पाहिजे, असं आम्ही केलेलं आहे. मिरजेमध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये एक प्रधानमंत्री आवास योजनेखाली एक प्रोजेक्ट 230 प्रकल्प घरांचा फ्लॅटचा गोखले इंजिनियर बिल्डर जे आहेत त्यांनी मंजूर करून घेतला. मंजूर झाल्यानंतर तरीही त्यांना बांधकाम कामगार मिळेनात. मग ते माझ्याकडे 2 वेळा 3 वेळा येऊन गेले. त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला कामगार द्या, तर त्यांना आम्ही 90 कामगार मिळवून दिले. आणि विश्वास न ठेवणाऱ्या गोष्टी यामध्ये घडलेल्या आहेत. हे सध्या बाजारभाव त्या ठिकाणी मिरजेमध्ये त्या फ्लॅटचा 8 मजली इमारत आहे तो 18 लाखापर्यंत आहे आणि आम्ही तो कामगारांना फक्त 6 लाख रुपयामध्ये तो फ्लॅट मिळवून दिला. प्रधानमंत्री आवास योजनेखाली ते असल्यामुळं त्या बिल्डरना ते 10.5 लाख रुपयेपेक्षा जास्त त्याची किंमत लावता आली नाही. त्यांनी ते 10.5 लाख रुपये लावली. 10.5 लाख रुपये मधले 2 लाख रुपये बांधकामाचे आम्ही त्यांना मिळवून दिले आणि 2.5 लाख रुपये हे प्रधानमंत्री आवास योजनेखाली मिळाले. राहिले 6 लाख. 6 लाखाची सुद्धा आम्ही जंगजंग पछाडून त्यांची कर्ज प्रकरण करून दिली. कर्ज होत असताना त्यांचे सगळे इन्कम टॅक्स रिटर्न्स जे आहेत ते प्रत्येक अनेक कामगारांचे 3-3 वर्षाचे सलग नव्हते, त्यांचा रिपोर्ट क्लीन नव्हता, त्यामुळं बँका कर्ज द्यायला तयार नव्हत्या. काही फायनान्शियल कंपन्यांना आम्ही मध्ये धरून त्यांची ती प्रकरणं मंजूर करून दिली आणि 90 कामगारांना 6 लाख रुपयेमध्ये आम्ही फ्लॅट मिळवून दिला.
नमस्कार, मी विनायक गोखले. मी व्यवसायाने आर्किटेक्ट आणि बिल्डर आहे. मी नुकतीच मिरजेमध्ये प्रधानमंत्री आवास योजना हा प्रकल्प पूर्ण केलेला आहे. त्याचं नाव आहे भीम पलास टॉवर्स. आम्हाला योगायोगानं पुजारी साहेब आम्हाला भेटले आणि मी पुजारींच्याकडं मी प्रत्यक्ष जाऊन पुजारींना भेटलो. पुजारींचा या प्रकल्पाबद्दल काहीतरी थोडासा गैरसमज होता, पण मी जाऊन त्यांना व्यवस्थित भेटलो. त्यांना अत्यंत दिलदारपणे म्हणजे आम्ही सांगितलेल्या योजनेला प्रतिसाद दिला आणि कामगारांचे त्यांनी मेळावे आयोजित केले. जवळजवळ एक 8 ते 10 मेळावे त्यांनी आयोजित केले आणि कामगारांना या योजनेचा लाभ कसा होणार आहे याबद्दल त्यांना संपूर्ण माहिती सांगितली. कारण या प्रकल्पामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत केंद्र आणि राज्य शासनाकडून 2.5 लाखाची मदत किंवा सबसिडी मिळणार होती आणि बांधकाम कामगार जर असेल तर त्याला आणखीन ॲडिशनल 2 लाखाची अनुदान त्याला मिळणार होतं. म्हणजे एकूण 4.5 लाखाचं अनुदान मिळणार आहे. या आकर्षक अनुदानावर लोकांनी आमच्याकडे बुकिंग केलं. त्यामुळं पुजारी साहेबांचा हा प्रकल्प सक्सेसफुल होण्यामागं फार सिंहाचा वाटा आहे असं मी समजतो. आणि शेवटपर्यंत त्यांनी अशाच पद्धतीने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि यापुढे सुद्धा आम्ही आता सांगलीला जी स्कीम करणार आहे, योजना जी राबवणार आहे, त्यामध्ये सुद्धा पुजारी साहेबांचा सिंहाचा वाटा असणार आहे. त्यांचं सतत पाठबळ आमच्या मागं असणार आहे, यात कुठलीही शंका आम्ही बाळगत नाही. धन्यवाद.
दुसरं, या उदाहरणानंतर ते व्यक्तिगत अर्ज मंजूर करतात, त्यासाठी सुद्धा आम्ही अनेक मोर्चे काढले, त्यांना पाठपुरावा केला आणि किमान एक 160 बांधकाम कामगारांना आम्ही घरासाठी 1.5 लाख रुपये मिळवून दिलेले आहेत. अर्थात ते 1.5 लाख रुपये घेऊन तो स्वतः प्रयत्न करतो किंवा काही इतर तरतुदी करून आपलं घर त्यांना उभा करायचा प्रयत्न केलेला आहे. तर हे दुसरं झालेलं आहे. आता तिसरा आमचा प्रयत्न असा आहे की जागा कामगारांनी एकत्र येऊन विकत घ्यायची आणि जागा विकत घेऊन ते जर प्रकरण तयार केलं तर त्यांना 4.5 लाख रुपयाची मदत मिळेल. तर हे होऊ शकतं. त्याच्यासाठी कामगारांना मदत म्हणून आम्ही एक नुकतीच एक पतसंस्था स्थापन केलेली आहे. हा आमचा प्रयत्न चालू आहे. हा फक्त एक सांगली जिल्ह्यातलं मी उदाहरण दिलं, पण संपूर्ण राज्यामध्ये आता आम्ही ही प्रक्रिया सुरू करू इच्छितो. म्हणजे आज अडचण अशी आहे की प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये ज्याला राहायला घर नाही त्याला ते अनुदान देत नाही. म्हणजे त्यांना दोन्ही अनुदान आता मिळू शकतं. पूर्वी असं होतं की जर त्यांनी प्रधानमंत्री आवास योजनेखाली 1.5 लाख रुपये घेतले असले तर बांधकामाचे मिळत नव्हते, बांधकामाचे घेतले तर प्रधानमंत्र्याचे मिळत नव्हते. आता दोन्ही योजनांचा लाभ घेऊ शकतात असं सरकारनं शेवटी नाईलाजानं ठराव केलाय म्हणा, निर्णय केलेला आहे. तर ज्यांना राहायला घर नाही, प्रत्येक जिल्ह्यामध्ये 1 लाखापेक्षा जास्त कुटुंबांची संख्या आहे. तर त्यांच्यासाठी आता आम्ही असं ठरवलंय की सरकारचा एक निर्णय आहे की कोणत्याही योजनेमध्ये जर त्यांनी घर मागणी केली असेल आणि त्याला राहायला जागा नसेल तर ती शासन त्यांना मुक्त जागा देईल.
आता हा निर्णय घेऊन आम्ही ज्यावेळेस 2 ऑगस्ट 2018चा निर्णय GR आहे, आम्ही कलेक्टरना भेटलो तर त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की बांधकाम कामगार योजनेतलं घराची मागणी म्हणजे आमच्या योजनेत बसत नाही. तर ते कलेक्टरबरोबर चर्चा झाली, ते म्हटले आपण चर्चा करू. तर आमचा प्रयत्न असा आहे की या योजनेमध्ये जे घर मागतील त्यांना शासनानं मोफत घर बांधण्यासाठी जागा दिली पाहिजे. त्याच्यासाठी एक राज्यव्यापी आंदोलन आम्ही लवकरच उभा करीत आहोत. त्याला चांगला प्रतिसाद मिळेल अशी शक्यता आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये ज्यांना स्वतःला राहायला घर नाही, जे स्वतः बांधकाम कामगार आहेत त्यांनी आमच्याकडे अर्ज करावा. जे बांधकाम कामगार नाहीत आणि ज्यांना स्वतःचं घर नाही अशांनी सुद्धा आमच्याकडे अर्ज करावेत. आणि एक राज्यव्यापी आंदोलन हे आझाद मैदान मुंबई येथे आम्ही या महिनाभरामध्ये सुरू करणार आहोत, फक्त घरांच्या प्रश्नावर. तर घरांचा प्रश्न हा खूपच गुंतागुंतीचा आहे, महत्त्वाचा आहे. जरी मिळत नसलं तरी सुद्धा चिवटपणे महिला ते घर मिळण्यासाठी प्रत्येक आंदोलनामध्ये भागीदारी करतात, मोर्चे काढतात आणि सगळे मोर्चे आजपर्यंत वाया गेलेलं आपल्याला दिसून येत. हळूहळू हळू त्याच्यातली संख्या असते ती कमी होत जाते आणि त्या कुठलीही मागणी न मान्य होता त्या आंदोलनाचा अंत होतो, हा अनुभव आहे. तर ते असं होऊ नये म्हणून सर्व दक्षता घेऊन आम्ही ह्या घरांच्या मागणीसंबंधी एक मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभा करणार आहोत. तर ज्यांना याच्याबद्दल इंटरेस्ट असेल, उत्सुकता असेल, घर व्हायचं असेल तर ते आमच्याशी संपर्क करू शकतात. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये आता पूर्वीच्या एका अटीमध्ये त्यांनी सुधारणा केलेली आहे. पूर्वी कुटुंबामध्ये एका कुटुंबासाठी एक घर मिळत होतं. आता प्रत्येक लग्न झालेलं कुटुंब शासन वेगळं मानतं, मग ते रेशन कार्डमध्ये नावं एकत्र असोत नसोत. आणि आता जी माणसं राहतात तीन तीन कुटुंब एकत्र राहतात, कमीत कमी दोन भाऊ, आई वडील, हे तीन कुटुंब झाली. आत्ताच्या कायद्याच्या भाषेमध्ये मग त्यांना तीन घरं पाहिजेत. तर ते त्याच्यातून निर्माण होऊ शकतं. आणि त्याच्यासाठी या पुढच्या काळामध्ये ह्या अशा नियोजित महत्त्वाच्या लढ्यामध्ये कामगारांनी जोरदार भागीदारी करावी असे मी आपल्याला आवाहन करीत आहे.